भारत फायनलला पोचलाय आणि त्याबरोबर अनेकांना पोटशूळ उठणारा, अनेकांच्या पोटात दुखणार हे स्वाभाविकच होतं. त्याचप्रमाणे ते दुखू लागलेलं आहे, त्याप्रमाणे विधानं येऊ लागलेली आहेत. इंजमाम उल हक, मायकल वॉन यांनी आपापल्या परीनं आपापली पोटदुखी समोर ठेवलेली आहे. नाचता येईना अंगण वाकडे अशी जी म्हण आहे तीच खरी आहे. म्हणजे आपलं आपलं जे नाणं खोटं आहे त्याला काही न म्हणता मग दुसऱ्याचं कसं वाईट आहे किंवा दुसरा कसा चुकीचा आहे, म्हणजे जो यश मिळवतोय त्याच्यामध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे, अशा प्रकारचं विचित्र मानसिक स्थिती किंवा ही अशी मनस्थिती या दोघांची आहे असं म्हणायला. ही प्रातिनिधिक उदाहरणं आहेत, अनेकांनी काही उदाहरणं विधानं केलेली आहेत, पण त्यापैकी ही दोन उदाहरणं आहेत. इंजमाम उल हक म्हणतो अर्शदीपचा चेंडू आधीच रिव्हर्स स्विंग कसा होतो, बॉल टेम्परिंगच केलं गेलंय. मायकेल वॉन म्हणतोय की हा सगळा जो इव्हेंट आहे वर्ल्ड कपचा तो भारताला समोर ठेवून केला गेलाय, त्यांना म्हणे पाहिजे तसं त्या ग्राउंडवर खेळायला मिळतं, डे टाईममध्ये खेळायला मिळते, म्हणजे व्ह्युअरशिप भारताची मिळावी. अरे भल्या माणसांनो, तुम्ही चांगला खेळ करा आणि मॅचेस जिंका. सेमीफायनलला भारत जर या ग्रुपमधून खालच्या लेवलला असता किंवा एक सामना जरी हरला असता तरी सेमीफायनलला पाऊस पडला असता तर इंग्लंडच फायनलला पोहोचलं असतं. म्हणजे मॅच जिंकणं किंवा मॅच हरणं हे भारताच्या हातात नाहीये. तुम्ही मॅच हरताय आणि ही कांगावा करताय, याला काय अर्थ आहे? फायनलला आपण पोहोचलोय आणि आपण जिंकतोय, भारत फायनल जिंकणार आहे.